तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर तुम्ही बघू शकता ही अर्पिता आहे आणि ही मी आहे.
हम्म.
तर आमच्या दोघांचा जोडा कसा दिसतो सांगा. मी आता हिच्यासोबत लग्न करणार आहे. लग्न करशील का माझ्यासोबत?
पण आधी एक मंगळसूत्र आहे ना, पुन्हा कशाला घालणार तुम्ही? हा यातच भागू आपण.
हा, खर्च वाचला बरं झालं की उलट मग.
पण हे मंगळसूत्र कोणी घातलंय गळ्यात माझ्या?
अं, मीच घातलं काय असं वाटायला.
आणि मग दुसऱ्या लग्न करताव का अजून?
मग काय होतंय, मनाची इच्छा म्हणल्यावर पूर्ण करावं लागते इच्छा.
काय होतंय? चांगली इच्छा आहे की अजून एखादी दिसली की तिला पण म्हणचाल मी हिच्या संग लग्न करणार आहे, मग गळ्यात घालून आणचाल काय तर आगाव काम लावचाल मला. तसलं अजिबात काय बोलायचं नाही.
मित्रांनो खरंच लय लागलं बरं का. अग काय तुला
आता नुसतं असं तर केलंय, पुन्हा काठीने बका बक देणार आहे मग ठेवून.
तुला हे करायचं. अगं तायडे आक काय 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 अर्पिता तुला सांगितलं होतं का मी?
हा आता अजून म्हणचाल तुला सांगितलं तर एवढा राग आला, केलं किती राग येईल. मला माझ्या संग लग्न केलं तर मला काय हरकत नाही हो पवनचे पप्पा, पण कशाला पैसे खर्च करता उगं? लागलं बिचारा हाय का नाही उगं? हा ना, माझा मार खाला उगं बाहेरच्या कुणाचा मार खाऊन येऊ नका म्हणजे झालं.